पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या मोहोळ तालुक्यातील वडवळ पाटी ते गावात येणाऱ्या रस्त्याचे रुंदीकरण व डांबरीकरण वेळेत करावे, अन्यथा आंदोलन करावे लागेल असा इशारा ग्रामपंचायत, देवस्थान पंचकमिटी व अन्नछत्र मंडळाच्या वतीने देण्यात आला. मोहोळ येथील सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या उपकार्यकारी अभियंत्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात वडवळ हे तीर्थक्षेत्र असून वर्षभरात लाखो भाविक पर्यटक इथे दर्शनासाठी येतात. मात्र वडवळ पाटी ते गावापर्यंतचा डांबरी रस्ता हा अरुंद असून या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून यामुळे नित्य अपघात होत आहेत. याचा मोठा त्रास भाविक आणि ग्रामस्थांना होत आहे. विविध अवजड वाहने याच रस्त्याने जात आहेत, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. तर या रस्त्याचे रुंदीकरण आणि डांबरीकरण वेळेत करावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा सरपंच जालिंदर बनसोडे, देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष श्रीकांत पूजे शिवपूजे, अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष शाहू धनवे, पंच कमिटीचे निमंत्रित सदस्य दादासाहेब काकडे यांनी निवेदनात दिला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.